दोन हजारच्या आठ टक्केच्या दहा टक्के म्हणजे किती? बघा, दोन हजार च्या म्हणजे गुणुले आठ टक्के, टक्के म्हटलं की भागिले शंभर करायचं. आठ भागिले शंभर च्या ला गुणुले दहा टक्के दहा भागिले शंभर. बघा, दहाने शंभरला भाग जातो, दहा एक दहा, दहा दहा शंभर. आता ह्या शंभरमधले दोन शून्य आणि दोन हजारमधले दोन शून्य गेले. आता परत बघा, दहाला दहाने वीसला भाग जातो, दहा एक दहा, दहा दोन्ही वीस. तर खाली राहिले दोन गुणुले आठ, बे आठी सोळा. म्हणजे दोन हजारच्या आठ टक्केच्या दहा टक्के म्हणजे सोळा, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. ऐंशी गुणांच्या परीक्षेत सीताला बावन्न गुण मिळाले तर तिला किती टक्के गुण मिळाले? बघा, सीताला ऐंशी पैकी बावन्न गुण मिळालेले आहेत परीक्षेमध्ये, तर तिला शंभर पैकी किती गुण मिळाले आहेत हे आपल्याला काढायचं आहे. टक्के म्हणजेच शंभरच्या प्रमाणात काढणे. तिरकस गुणाकार करूया. शंभर गुणिले बावन्न भागिले ऐंशी. आता ऐंशी मधला एक शून्य गेला आणि शंभर मधला एक शून्य गेला. आता दहाला आणि आठला दोनने भाग जातो, बे पंचे दहा, बेचोक आठ. चारने बावन्नला भाग जातो, चार एक चार, खाली राहिला एक, चार त्रिक बारा, म्हणजे इथं बारा झाले, चार त्रिक बारा, खाली राहिले पाच गुणुले तेरा, तेरा पाची पासष्ट टक्के गुण सीताला त्या परीक्षेमध्ये मिळाले, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. कोणत्या संख्येचा शेकडा सात म्हणजे एकोणपन्नास होय? ती संख्या आपण एक्स मानू. मग एक्स संख्येचा चा म्हणजे गुणुले शेकडा सात, शेकडा किंवा टक्के म्हटलं की आपण भागिले शंभर करतो. सात भागिले शंभर बरोबर एकोणपन्नास म्हणजे बरोबर एकोणपन्नास. आता बघा, एक्स बरोबर हे गुणुले सात छेद शंभर हे विरुद्ध बाजूला गेल्यानंतर भागिले होते. बघा, एकोणपन्नास भागिले सात भागिले शंभर.
एक्स बरोबर, आता इथं भागाकार आहे, आता इथं गुणाकार व्यस्त होतो, म्हणून एकोणपन्नास गुणुले शंभर भागिले सात. सात हे छेदामध्ये आले, सात एक सात, सात साती एकोणपन्नास. एक्स बरोबर सात गुणुले शंभर. एक्स बरोबर सात ने शंभरला गुणल्यानंतर आले सातशे. म्हणजे सातशेचा शेकडा सात म्हणजे एकोणपन्नास होय. म्हणून पर्याय बी सातशे हे उत्तर येते.